आम्ही घोषित केलेला आहे के त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या पत्रकामध्ये आम्ही पंधराशे चे, चे एकवीसशे करणार सरकार आल्यानंतर हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं त्याच्यामुळे निश्चितपणाने कुठलाही एखादा शब्द ज्या वेळेला दिला जातो त्यावेळेला तो शब्द कधीही म्हणजे खोटा ठरत नाही किंवा कधी पडत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही म्हटलो तर पंधराशे देणार आणि त्यांच्या खात्यामध्ये ते मिळणार त्यामुळे आम्ही जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार माझ्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट जमा झाले तशाच पद्धती म्हणजे खोटा ठरत नाही किंवा कधी पडत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही म्हटलो तर पंधराशे देणार आणि त्यांच्या खात्यामध्ये ते मिळणार त्यामुळे आम्ही जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार माझ्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट जमा झाले तशाच पद्धतीनं आता एकवीसशे तर आहेच पण त्याचबरोबर ही अधिक योजना प्रभावीपणे राबवणं आणि महिलांना आर्थिकरित्या त्या योजना आणखी सक्षमपणे राबवून त्यांना त्या ठिकाणी यशस्वी याकडे आम्ही करणार आहोत म्हणतात करणार आहोत सगळ्या गोष्टी आर्थिक परिस्थिती सांभाळूनच कुठे ना कुठे तरी केल्या जातील कारण शेवटी जी योजना आपण आणतो ती राबवली गेली पाहिजे आज कुठेही माता भगिनींच्या मनामध्ये शंका असता कामा नये की आता हे सत्तेमध्ये आलेले आहेत म्हणजे योजना बंद होणार आहे योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे आणि कायमस्वरूपी चालू राहण्याच्या दृष्टिकोनातून जी योग्य ते पावलं उचलायची असतील ते नक्कीच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून उचलली जातात जिम्मेदारी इक्कीस सौ देने की है लाठी महिलाओं को क्या वो सारे आर्थिक अभी देखा जाए या फाइनेंशियल डिसिप्लिन तो पॉसिबल हो पाएगा जी बिल्कुल जब इतनी बड़ी सफलता जो है वो महायुति को मिली है तो हमारी जिम्मेदारी भी बढ़ती है आज मुख्यमंत्री एक नाथ जी शिंदे सर है उप मुख्यमंत्री फडनवीस सर है और अजित दादा है हमारे सारे तीनों भी पार्टी के जो प्रदेश के जो अध्यक्ष है वो है तो हम ज्यादा से ज़्यादा यही प्रयास करेंगे कि हमारी जो योजनाएं हैं वो लोगों तक और पहुंचे और जिस मुद्दों पे हमने ये चुनाव लड़ा है वो डेवलपमेंट का मुद्दा था तो आज डेवलपमेंट के मुद्दे पे जब हम ये चुनाव लड़ रहे हैं हमारी जो स्कीम्स है वो हम लोगों तक पहुंचा रहे तो हमारी ये जिम्मेदारी बनती है कि ज्यादा से ज्यादा जो आ, हमारा राज्य है वो डेवलपमेंट के इसमें ही क्षेत्र में ही, ही ज्यादा से ज्यादा जाना चाहिए और आ, हमारे यहाँ पे और ज्यादा इंडस्ट्रियल सर्किट बढ़ना चाहिए और ये योजनाएं हैं जो आ, अच्छे से हमें ग्राउंड लेवल तक पहुंचानी है और इसी सब चीजों पे हम ज्यादा कंसंट्रेट करेंगे yes.